सलामी दो. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. जाईल. सर्वांना सूचना आहे की आपण सर्वांनी आपला उजवा
सर्वांनी हात समोर घ्या. मी जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय आणि माझा परिसर तंबाखू
सर्वांनी टाळ्या.
गट विकास अधिकारी महेंद्र साबळे, पंचायत समिती भोकरदन. सर्व भोकरदनवासियांना तसेच सर्व नागरिकांना एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, त्यांच्या खूप साऱ्या त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आम्ही पंचायत समिती अंतर्गत विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले. त्यामध्ये आज अ, पंचायत समितीपासून तर एस डी एम कार्यालयापर्यंत भव्य अशी स्वातंत्र्य दिनानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
या ठिकाणी अ, स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि या निमित्तानं आत्ताच पंचायत समिती कार्यालय भोकरदन या ठिकाणी अ, ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, अ, तंबाखू मुक्तीची शपथ आणि कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. आज या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला माझ्या कार्यालयाच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. यानंतर ठीक दहा वाजता अ, पंचायत समितीच्या कार्यालयामधून माननीय आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या नेतृत्वाखाली एक तिरंगा रॅली आयोजित केलेली आहे आणि या तिरंगा रॅलीमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत. धन्यवाद.
विकास प्रकल्प अधिकारी आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सर्व नागरिकांना, तर भोकरदन तालुक्यातील सर्व महिला पुरुष यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या दिवशी अं, मी असं एक वचन देतो की आपण सर्व तालुक्याच्या वतीने सर्व अं, सर्व जनतेने अं, बालविवाह मुक्त आपला तालुका कसा होईल अं, याकडे सर्वांनी अं, लक्ष द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि एक घोषणा देतो, बेटी बचाव बेटी पढाव. सर्वांना धन्यवाद.